Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांचे जयंती बहुजन विकास अभियानाच्या वतीने साजरी करून त्यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. महात्मा गांधी उद्यानासमोर हा जयंती सोहळा मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, प्रशांत राठोड, दत्ता राठोड, अमोल सूर्यवंशी, भीमा अळसपुरे, शेख मोहसिन, नितीन गाजरे, सुभाष गोपले, मारुती नामवंत, आसिफ शेख, संजय कांबळे, जावेदभाई, कोंडिबा माटेकडी, विश्वनाथ भालेराव, राजू अंबादास पाटील, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे उपस्थित होते.
आमच्या बहुजन विकास अभियानाच्या वतीने, सर्व कामगाराच्या वतीने, कामगार आघाडीच्या वतीने व सर्व जात धर्माच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते, अकरा वर्ष अकरा महिने अकरा दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणारे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय वसंतराव नाईक साहेबांची जयंती आज या ठिकाणी सर्वांच्या वतीने साजरी होत आहे. नाईक साहेबांचं काम अत्यंत चांगलं होतं. नाईक साहेबांनी गोरगरिबासाठी काम केलेलं आहे. एका जाती पंथासाठी नाईक साहेबांनी काम केलेलं नाही, सर्वांसाठी काम केलेलं आहे नाईक साहेबांनी. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला त्यावेळेस नाईक साहेबांनी सांगितलं, एक वर्षामध्ये जर दुष्काळ मी दूर नाही करू शकलो तर मला फासावर लटकावा. असं एक नेतृत्व, वेगळं नेतृत्व नाईक साहेबांचं होतं आणि महाराष्ट्रात दुष्काळ त्यांनी दूर करण्याचं काम त्यावेळेस नाईक साहेबांनी केलं. आजकालचं राजकारण आहे दूषित राजकारण झालंय. नाईक सरकार साहेबांसारखे राजकारणी पुढारी त्यावेळेस होते म्हणून आपल्या महाराष्ट्राचा उद्धार झाला. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज्य निर्माण झालं, जिल्हा परिषद निर्माण झाला. हे सर्व कामगिरी नाईक साहेबांची आहे. कुण्या जाती पंथाला त्यांनी बाजूला ठेवून नाईक साहेब ठेवले, म्हणून आज नाईक साहेबांचा महाभास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि त्या नाईक साहेबांची जयंती सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी साजरी करावी. कारण नाईक साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधीला मानायचे, त्यांच्या विचाराचे मानायचे, म्हणून महात्मा गांधी पुतळ्यासमोर त्यांची जयंती ठेवले, साजरी केले, सर्वांच्या साजरी केले. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आज आम्ही सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करून कोटी कोटी प्रणाम करतात. जय सेवालाल महाराज की जय, नाईक साहेब की जय.